नाना, काय सांगाल, आज घरचा साज तुमचा गुलालास पात्र झालाय.
आज झालं अचानक नियोजन. काल परवा दिवशी बिनजोडला एक एक करा पळाली ती. एक दिवस गॅप होता, म्हणलं चला जाऊया, म्हणलं मोकळं जायचं, जाऊ बैल घेऊन.
आज शेटला पण माहित नव्हतं की बैल पळणार आहे, काय सांगाल त्याविषयी?
हा, शेटला माहित नाही, अचानकच काढली होती बैल. ते आमचे बापू शेट कलडून यांनी सांगितलं आज काढायचीच बैल, मग कोणाला सांगितलं नाही, त्यामुळे अचानकच बैल काढले.
डायरेक्ट सरप्राईजच दिलं, डायरेक्ट मैदानातच बैल पळताना दिसला.
आज नियोजनात बादशाह आहे.
दादा, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
काय नाही, मग ते नानांचा फोन आला, बैल पळवूया म्हणून, गाड्या टाका म्हणून. मी आपला शेटला फोन केला, गाड्या टाका म्हणून. शेट म्हणलं कुठला पायरा आहे, तर म्हणलं नानाने केलाय, पळूया.
म्हणजे घरचा पायरा असून पण आज गुलदस्त्यात ठेवलेलं.
हां, हो.
हो.
काय कारण होतं म्हणजे एवढं हे ठेवायला?
नानांचा फोन आला, बैल पळवूया म्हणून, उद्याच्याला भावाला फोन कर म्हणून. मी आपल्या भावाला फोन केला, गाड्या टाका म्हणून. नानानं मला पायरा पण सांगितलं नव्हता.
आणि भाऊ पण नानांवर म्हणजे कुठला जरी पायरा असला तरी आपला डायरेक्ट विश्वास आहे.
हां, नाही, विश्वास देतात ना, करेल ते नानाच करेल.
म्हणजे ते डोळे झाकूनच डायरेक्ट विश्वास ठेवतात.
हो हो हो.
नाना, काय सांगाल भावांविषयी?
भाव काय देवच आहे माणूस ते.
आणि घरचा साजच का पळवलाय आज, काय सांगाल?
नाही, दोन्ही बैलांनी गॅप लय होतं ते. या बिनजोडने एका एका शर्तीनं काय एका एका फेऱ्यानं काय होत नाही, मग घरी मस्ती लय करते ती, म्हणून म्हणलं काढूया चला.
आणि भुंगा घरी असल्यावर जास्त मस्ती करतोय.
हा, दोन्ही बैल लय मस्ती करते ती घरी.
आज महत्वाचं म्हणजे गटाला बी पब्लिकनं पळावला आणि सीमेला पण.
हो, सीमा इथं शेटने अचानक बैल बघितली युट्यूबला बघितल्यामुळे मग फोन केला. शेट म्हणले हा ना डायरेक्ट पहिल्यातच गाडी, मग पहिल्यात निघाली तर.
ना ना, आतमध्ये गाडीपेक्षा पब्लिकला गाडी लय पळते.
पब्लिकला गाडी, दोन्ही पब्लिकचे बैल आहेत, त्यामुळे पब्लिकला गाडी जास्त पडते.
सेमीला गाडी पब्लिकनं लागल्यावर काय वाटत होतं तुम्हाला काय?
नाही का, उलट कडे लागले अंदाज गॅरंटी फुल आम्हाला.
आणि सेमीला थोडंफार हे झालेलं की वाटत ना, धाकधूक होती थोडी.
नाही, एवढं तेवढं चालतात त्याची आता कशा नशिबात बी पाहिजे तर आहे, नाही तर काय नशिबात नसल्या काय आहे.
नाना, काय सांगाल अजून म्हणजे पायऱ्याला म्हणजे नंदी आपले पळत असून पण पायऱ्याला पुढच्या वायदी वगैरे मागितली जाते काय?
येते अडचण येते. मागते ती.
मग काय सांगता तुम्ही त्यांना काय?
वायदी कशाला आपण हे करत नाही, वायदी मागणार ते का आपले आपल्याकडे बी साहित्य पहिले, त्यामुळे आपण नाही करा ना. आपल्या एक आम्ही गुलालात गेलो तरी सुद्धा समाधान आहे.
म्हणजे कपाळाला म्हणजे बक्षिसाचं काय नाही, आपल्याला कपाळाला गुलाला महत्व आहे.
महत्व आहे.
कपाळाच्या गुलालाच्या विषयी.
अशा गुलालासारखी किंमत नाही, त्यामुळे गुलालात जाण्या महत्व आहे. किती का नंबर होईना पण गुलालात जाण्या महत्व आहे.
ना ना, एवढी टॉपची बैल दावणीला असून पण मग नियोजनाला कुठे अडचण येते का?
येते येते, भरपूर येते.
किती वेळा झालेला आहे असं?
लय वेळा झाला.
समजा आपण तेजाला बैल मागितला एखादा की म्हणणार ते भुंगा दे, भुंग्याला मागितला की म्हणणार त्यो दे, खोंडासनी न्यायला अशी बैल मागते लोक.
दावणीला दोन पब्लिकची बैल आहेत.
त्याच्यामुळे मी कोणाचं दुसऱ्या जर एखादा म्हणला ना माझी बैल तुमच्याकडे अशी करा ती करा, तरी मी नियोजनात बैल घेत नाही कोणाचं. कारण कसं होतं मग लय आपण एखाद्याला म्हणलं तुझी गाडी चांगली पळेल तरी सुद्धा ती अडवून आणते ती की बाबा तुझा बैल आम्हाला दे, मग आम्ही त्याला बैल देतो, वायदी घेते. त्यामुळे मी कोणाच्या बाबा पायऱ्यातच पडत नाही.
बैल पळत असून पण वायदी मागितली, स्वतः ड्रायव्हर असून, म्हणजे बैल पायरे करायला तुम्ही देणार, त्या ड्रायव्हर पण तुमचा तुम्हीच, बैल पण तुमचाच, आणि तरी पण वायदी आपणच द्यायची.
हा. हा. द्यायची लागते त्याला, काय करायचं, दिवस हे प्रत्येकाच असतात.
आज गुलाला ताई काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा?
ना आनंद आहे. बैलाने आम्हाला खाली मान नाही घालून दिली हे तर समाधान आहे आमचं.
आणि महत्वाचं दोन्ही पण पब्लिकची भिताडच आहे.
हो.
आज भुंगा पब्लिकनं का घातलं काय?
मग मला सवजा खान दिला आज, म्हणलं सवजा खांदा पळते ह्याला, ह्याला डावीचा सवजा खान दिला.
मिलिंद शेट काय बोलले फोनवर, काय फोन वगैरे आलेला?
नाही, मिलिंद शेठ खुश आहेत.
गणपतीच्या एक दिवस पहिलं गुलाल भेटलाय तुम्हाला, काय सांगाल त्यावर?
शिवगुलाल महत्वाचा आहे. आता उद्यापासून आता ते असा गुलालातच राहा, म्हणजे राहा असं राहा, आशीर्वादच राहतो प्रेक्षकाचा, राहतोय गणपतीचा, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
असं तुम्हाला तेजान भुंगा गुलाल घेऊ हे शुभेच्छा.